आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. जोपर्यंत आत्मविश्वास स्वरूपी सेनापती पुढे होत नाही, तोपर्यंत आपल्या आतील शक्ती त्याचे तोंड पाहत नाही. फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती नसते, कारण त्याचा त्या फांदीवर विश्वास नसून पंखावर विश्वास असतो. पुढे काय होणार माहीत नाही, पण आत्मविश्वास अशी हवा आहे की जे होईल ते परफेक्ट होणार. कष्ट ही अशी चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडते. गरजेपेक्षा जास्त गोष्टीची हाव असणाऱ्यांना कधीच मनमुरादपणे आनंद लुटता येत नाही. वाहतो तो झरा आणि थांबते ते डबकं, डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. यशाकडे जाणारा मार्ग हा केवळ आत्मविश्वासामुळेच उघडतो. मनाचे नाकारावे आणि विवेकाचे ऐकावे. मनात आपलं तर या जगात अशक्य असं काहीच नाही. भाकरी आपल्याला जगवते आणि गुलाबाचे फुलं कशासाठी जगायचे हे शिकवते. मनाची परीक्षा डोळ्यांनी होते तर डोळ्याची परीक्षा मनाने होते. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नसीब सुद्धा हरत नाही. कणाहीन चांगुलपणापेक्षा कणखर चांगुलपणा घेण्याची ज्याच्यात धमक असते तो खरा स्वाभिमानी. दुसऱ्या माणसाला मदत करणं म्हणजे स्वतःचं बळ आजमावणं. आयुष्यात कोणत्याच मर्यादा नाहीत, फक्त तेवढ्याच आहेत ज्या तुम्ही तुमच्या मनात निर्माण केल्या आहेत. रिकामे पाकिट कधीच तुमच्या यशाच्या आड येत नाही, जेवढे रिकामे डोके आणि रिकामे मन यशात अडसर बनते. स्मित हास्य ही अशी वक्ररेषा आहे जी तुमच्या समस्या कमी करून तुमचा आत्मविश्वास वाढवते. आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायऱ्यांवरून शिखरावर पोहोचवते. मातीतला ओलावा जसा झाडांच्या मुळांना धरून ठेवतो, तसा तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवतो. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाट आपल्याला सापडत नाही. ती वाट शोधणे महत्त्वाचे असते. नशीब हातात येत नाही, हाताला तुमच्या नशिबाकडे नेणे गरजेचे असते.
आयुष्यात जोखीम पत्करा. तुम्ही जिंकले तर नेतृत्व कराल, हारले तर मार्गदर्शक बनाल. जीवनात कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात मिळाली की ती विष बनते, मग तो पैसा असो की ताकद. वेळ माणसाला सर्व काही शिकवते. आयुष्य जगायला सुद्धा वेळ दिसत नसली तरीही बरंच काही दाखवून देते. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप मोठे मन लागते. आई भलेही शिकलेली नसेल, पण जगायचं कसं हे आईच शिकवते.
नशीबवान असते ती बायको जिचा नवरा मनातल्या गोष्टी न सांगता ओळखून घेतो. लोकांनी कितीही नावं ठेवली तरी आपण आपल्या धुंदीत जगायचं, कारण आयुष्य आपलं आहे, लोकांचं नाही. घमंड म्हणून नाही तर कधी कधी आत्मसन्मानासाठी जीवनात काही लोकांची साथ सोडून द्यावी लागते. आपल्या विरोधात कोणी कितीही असू देत, फक्त आपला जोडीदार आपल्यावर विश्वास ठेवणारा व हिंमत देणारा असला पाहिजे. एखाद्याचं चांगलं नाही करता आलं तरी चालेल, पण एखाद्याचं वाईट कधीच करू नका, कारण कर्माचा फेरा एकदा फिरला ना की भल्या भल्यांचा काटा निघतो.